आणि राज्याच्या सगळ्या भागातून आलेले तुम्ही आज सरकारी विचारलं हा दिवस हा सव्वीसावा वर्धापन दिवस सव्वीस वर्षाच्या पूर्वी आपण एकत्र आलो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करायचा निर्णय घेतला जनतेचा पाठिंबा मिळाला आणि बोलत बोलत पक्षाला उभारी आली महाराष्ट्राच्या जनतेचं आपण जुन्या आपल्या धोक्यावर फार थोड्या दिवसामध्ये महाराष्ट्राचा कारभार करण्याच्यासाठी राष्ट्रवादीच्या सरकारांना सामान्य जनतेनं संधी दिली कुणी उपमुख्यमंत्री झालं कधी मंत्री झालं कुणी जिल्हा परिषद कुणी महानगरपालिका कुणी नगरपालिका सते जी सन सर्वस जनतका आणि लोकांची सेवा कराए संधी दीदी तुंहिंजो वैशिष्यती तुंहिंजम अनेक सहकारी पंहिंजी सते पन्न संधी मिली

अनेकांची नावं सांगता येतील ग्रंथाध्यक्ष आहेत अर्थमंत्री म्हणून दहा त्यांनी काम केलं अनिल बाबू आहेत जितेंद्र आव्हाड आहेत फौजिया ताई अनेकांची नावं या ठिकाणी घेता घेतायची पण मला आठवण होते तुमच्यातल्या सामान्य कार्यकर्ता म्हणून ज्यांनी कष्ट केले आणि दुसऱ्याने त्या झाल्यात नाही ते आजार होते आजार खातील सामान्य कुटुंबाचा आठवते

त्याच्याशी सुसंवाद केला माझ्या लक्षात आले की इथं तरतुद आहे लगेच विधान परिषदेच्या निवडणुका होत्या त्यांना उमेदवाराचे निर्णय झाले नंतर विधानसभेची संधी मिळाली किती प्रभावी आमदार म्हणून त्यांनी काम त्यां

राष्ट्रवादी काँग्रेसपास सामान्य कुटुंबातल्या तरुणांना घेऊन सुद्धा तेव्हा संधी देते आणि त्यांच्यामार्फत महाराष्ट्राच्या शहरामध्ये याच्यासाठी कष्ट करणारा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि त्यामुळं ही जी

खेळले खासदार असताना सुद्धा मी असेल शिवेकांचा भातीर असेल अनेकांची नावं घेतायची हे लक्षामध्ये या भाषाला काम करण्याची संधी आहे आणि त्याबरोबर विरोधी भाषामध्ये वसायची संधी आली तर तिथे हवाई फरानं आपण काम करू शकतो हे त्या ठिकाणी दिसलं समाजाने एका गोष्टीच आहे की या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संधी मिळवण्याच्या नंतर अनेक निर्णय असे घेतले की त्या निर्णयाचा प्रणाम राज्यात सुद्धा झाला मराठी कोणतं सांगितलं महिला महिला शैक्षणिक हा जो बहिरगावच्या नंतर जो फसंत देशावर आला आणि त्याच्यानंतर जी कारवाई करण्याचा वेळ आली त्या कारवाईचं स्वरूप हे जनतेला सांगण्याचं काम दोन भगिनी केलं आणि त्या दोन्ही देशाच्या आधी नेहमी लेख होत इथं काम करणार होत अभिमान असा देशाला की वलींना संधी मिळाल्याच्या नंतर सैन्यामध्ये जनतेच्या मध्ये एक विश्वास निर्माण करण्याचं काम भगिनी सुद्धा करतात आज जिल्हा परिषदेच्या निवडणुका नगरपालिकांच्या निवडणुकात महानगरपालिकेच्या निवडणुकात दोन तीन महिन्यावर आलेली आहेत आणि सव पन्नास टक्के लगिरींना निवडून देते कर्तृत्वाचा कर वाटचा हा फक्त होशाकर असतो याचा इसा माझा विसरत नाही वगिनी संधी मिळाली तर कर त्याही कर्तृत्व दाखवू शकतात संधी दिली आणि ते आपण अनुभवलं उद्याच्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्के जागा घरी द्यायच्या आणि तो घेणार्मक निर्णय आपण घेतला तो यशस्वी करण्याचं काम याच्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला करायचं सत्ता हातात असल्यानंतर અનેક દૃષ્ટિતા સંદર્ભે ગણતરી છે સીસીએસએ ઉર્જા વ્યંજનતા વિષય કરતે છે શેષવિધિ થયેલ તે વિસ્તાર હશે સામાજિક સંસ્થાતા કાર્યક્રમ વ્યાપક હશે કે અન્ય કોઈ શું છે રાષ્ટ્રીય અધિકારનું રક્ષણ કાર્યકર્તાની जीशा जीशा था था सा संधी मिळाली त्यावेळेला अधिकाराचा वापर करून त्याची स्वच्छता करण्याचा प्रयत्न आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांनी पक्षामध्ये काही संकट आले त्याचे नाव उमेदवार ना होता हा पक्ष ख़ुदि नमूने कल्चर खुश खुश कढ़ी असां कॾहिं असां असां नचार्धी आंसर जा ऐं

त्यावेळेला किशोर बघायला आले एकच उदाहरण सांगतो एकोणीसशे ऐंशी साली त्याच्या जी माझ्या हातात सत्ता होती सत्ता गेली निवडणुका आल्या आणि काहीतरी फडण वाहून आमदार निवडून आले

आणि त्यानंतरची निवडणूक आली राष्ट्रवादीची संख्या ही बहात्तर झाली राज्य सरकारमध्ये काम करायची संधी मिळाली आणि त्यामुळं फुटीची चिंता करू नका कोण आले कोण गेले त्याच्याबद्दलची चिंता करू नका

ते एका लहानशा घरात म्हणजे अशा एक खोली अशा घरामध्ये राहणारा आणि रात्री दोन दोन तीन तीन अधिक लोकांना भेटणारा लोकांचं काम करणारा प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे वरित्र जात आणि असे अनेक लोक माझ्या मते राष्ट्रवादीचा हा ठेवा आहे हा अतिशय मौल्यवान ठेवा आहे तुमच्यासारखे कार्यकर्ते एक छंद राहून विचारांना भे येतील सत्ता विचारची चिंता करू नका सत्ता अफी आणखी <laughs> येण्याची स्थिती Eğer nara sevdi dişki. Eka vajira hiç kişi. Dişe vajira dişe tuşi Az zon dişkine dişe tuşi çoğudu. Rahşi hiç राष्ट्रवादी कधी राजकारण आणत नाही आणि ज्याचा उल्लेख ठोपे यांनी केला ज्या वेळेला पहेलदारांना काय घडलं काही नागरिकांची हत्या केली गेली आणि त्याच्या माग कोण आहे काय याची चर्चा देशात झाली आणि काही निकाल घ्यावे लागले त्यावेळेला सरकारनं टीका नाही केली आणि सांगितलं की या देशाच्या विहिणीवर नागरिकांसह हल्ले होत असतील तर जगा सामोरं जाण्याच्यासाठी शासनाने कोणतीही भूमिका घेतली ते सेल्फ अवर्स आम्ही करू इच्छेत तर तयार राहणार नाही आणि तेच काम असतात लोकांनी केलं आज मग गाणी आहे ना या सगळ्या नशा तुंहिंजा नदेशो ठाहि कश्मीर भागारी पाकिस्तान ख़ुदि तुंहिंजी गेल त बांग्लादेश आहे ख़ाली गेल त शंका सवन देश आदिवाजीचे देश आणि आपण म्हणजे भारत यांच्यामध्ये काय स्थिती आहे एक काळ असा होता जवाहरलाल नेहरूंचं नेतृत्व आणि भारत हा सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा देश या देशातलं लोकित्व आज़ पाकिस्तान जे आम चांगे नमे सबंध चांगे न बांग्लादेश असां निर्मीशाटी हीअंड तग के पाकिस्तान दोन छुट्रे क्याग कला बांग्लादेश आज आम आहे आज जे प्रधानमंत्री आहेत बांगलादेशचे प्रधानमंत्री नाही पण फोद वेगळं आहे पण अधिकार त्यांच्या हातात नाही आहे माझे त्यांचे व्यक्तिगत संबंध होते की ज्यावेळेला मंत्रिमंडळावर किंवा सत्तेत नव्हते ते या फुले शहरातल्या बाजारावर आले होते आणखीन काही ठिकाणी आली होती

हे सवन देश आणि त्याच्या बाबतीचं सगळे देश आणि आमच्यामध्ये सुसंवाद आहे असं म्हणण्याची स्थिती नाही याचा अर्थ देशाचं नेतृत्व ने करणारे घटक त्यांनी ही सुसंवादाची स्थिती जाणीव फुलक निर्माण केली नाही तर त्याची किंमत देशाला द्यावी लागते आम्ही या ठिकाणी राजकारण आणणार नाही आमचा आग्रह हावे राष्ट्रवादी असेल काँग्रेस पक्ष असेल इतर दहावे पक्ष असतील एकत्रित बसून देशाच्या भल्याच्यासाठी चा काही स्वच्छ भूमिका घेणं हे सूच असून आम्ही दिल्लीच्या भाषेवर काम करत असतो ऐं त हल्दी हा कल की का हिकु रहण फस्ट सोर करणी स्वस्थ निर्णय घणो असा हा असां देश त शकरी असां कमगार असां की चवणु ऐं सामजिक मज़बूत कराइ

राजकीय पक्षांची संगतीची ही आवश्यकता असते आणि ती देण्याची ताकद ती देण्याची दृष्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये आहे ही अत्यंत दवीच्या याबद्दलची गोष्ट आहे आणि म्हणून या सगळ्या घटकांच्या हिताच्यासाठी आपण जागृत राहूया काही जागतिक પણ કાહી ઘટક આત્મવિશ્વાસ ધરવિ દેતા નહીં સમાજ એસટી અેલ આદિવાસી અે શિકાસ મહિલા વર્ગ અેલ યુવક વર્ગ અલસી સગાંચા એક વિશ્વાસ આમતું નિર્ણય निर्माण केला पाहिजे आणि ती सगळी सामूहिक शक्ती एकत्र घेऊन समाजानं निराच करणारा स्वच्छ पोहोचा तर तो राष्ट्रवादी आहे ही स्थिती अभन निर्माण करण्याची गरज आणि त्यासाठीच इशन स्वतः कालखंड तुम्ही सगळ्यांनी हातात हात घालून चालू करण्यात आनंद एका गोष्टीचा आहे

त्याचा नव्या फिल्मीला संधी द्या तुम्ही आणि सगळे त्यांच्या मागोवर राहूया त्या संबंधीचा विचार करण्याची तयारी आज त्यांचे तुमची मानसिकता वेगळी आहे हे या ठिकाणी दिसलं व्यवहार सांगू इच्छितो की प्रमुख सरकारांना एकत्र घेऊन त्यांच्याशी या विचाराची आम्ही सुसंवाद साधू आणि सामूहिकपणानं संदा नि हा निर्णय तालुकादे पत्यामे नवीन शेर नवी शइ असां उभे केरु ऐं कर्ुत हज़ारो कार्यक्टे तरू कार्यकर् आजा मदे त्यांना संधी दिव्या प्रतिष्ठा दिव्या मार्गदर्शन करूया आणि त्याच्यातून राज्य चालवण्याची कुवत असलेले नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देऊ शकतो अशा प्रकारचा इतिहास हा निर्माण करत आहे आणि त्याच्यासाठी तेव्हा सगळ्यांची तयारी असेल करेल बाकी काही अजीब बोलायची गरज नाही दोन तीन महिन्यात या निवडणुका येतील Yer yüzü kimse, dünya dünya mı? Dünya sadece ne tür? Ya sadece ne sadece Ya ne yüzüka? Kaçar nezaca? Ekseni nezaca? Kaydı kaçar nezaca? Nezaca? Ya ne tür? Ya ne yüzüka? Ha kaçar Ha आणखी जर आपण करू शकतो तर माझी खात्री आहे की आणखी एक मोठी नव्या फिरीची नव्या नेतृत्वाची होईल ही महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यात जिल्ह्यात इथे आणखी काम आपल्याला करायचंय हा आता कार्यक्रमाचा सोळा संल्यानंतर पुढचे तीन महिने सर्व लक्षात तुमचं तुमच्या भागामध्ये था हो या स्थानिक ठरण्याचा होताय तिथं नवीन नेतृत्व कसं आणायचं पन्नास टक्के वगिनीच्या जागेमध्ये कर्तृद्वान आणि आत्मविश्वासाने वर राहिलेल्या मुली कशा फुलं करायच्या या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही करा माझी खात्री आहे की जी नेतृत्व करणारी राज्याची या ठिकाणी जी फळी आहे ती याच्यामध्ये शिवाय साहेबांच्या फाशीची जाईल आणि अफल येत्या तीन महिन्याच्या निवडणुकीच्या नंतर सर्वां महाराष्ट्राच्या समोर नव्या नेतृत्वाचा इतिहास करू एवढाच विश्वास या ठिकाणी वाढवतो आणि वाढीतून सोदेसा होतो